अकोला जिल्ह्यात येत असलेल्या तेल्हारा तालुक्यातील अडगाव येथील शिवाजीनगरमध्ये राहणारे अल्पभूधारक शेतकरी पुरुषोत्तम निमकर्डे यांच्या गट क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी या शेतातील विद्युत तारांच्या घर्षणामुळे आगीचे गोळे पडून लागलेल्या आगीमध्ये त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर शेतकऱ्याच्या शेतातील बोरवेलची सर्व्हिस लाईन केबल, बोर मशीनचा केबल तसेच स्प्रिंकलर सेट पूर्ण जळाला. तसेच काही प्रमाणात संत्रा झाडे सुद्धा या आगीत जळाली आहेत. भर दिवसा दुपारच्या उन्हात ही आग लागल्याचे समजते. त्यावेळी शेजारील शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजुरांनी सदर आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केल्याने यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातील वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसेच अडगावचे पोलीस पाटील हितेश कुमार हागे यांनी सुद्धा घटनास्थळाला भेट दिली. या गरीब अल्पभूधारक शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तरी शासनाने या नुकसानीची भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.